श्री गुरुदेव नमः. श्रीपादराजा शरणं प्रपद्ये. तुम्ही खरोखर खूप भाग्यवंत आहात. प्रभूंनी त्यांचे अध्याय ऐकण्यासाठी तुमची निवड केली आहे. चुकूनही हे अध्याय वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण साक्षात प्रभूंनी तुमची निवड केली आहे, म्हणूनच तुमच्यासमोर हा संदेश आला आहे. जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याचे सर्व पापकर्म नष्ट होतील, दुर्भाग्य नष्ट होईल. जर का तुम्ही पुढील काही मिनिटे हा अध्याय ऐकण्यात घालवला तर तुमचे पुढील 100 वर्षे सुखाने जातील, यात तीळ मात्र शंका नाही. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे फक्त भक्त असाल, प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. श्रीपादराज शरणं प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय 12. कुलशेखर वृत्तांत. श्री सुभय्या श्रेष्ठी कितीतरी नवीन विषयी सहजपणे समजावून सांगत. त्यांच्या सांगण्याने ऐकणाऱ्यांचा आत्मा विकास होत असे. ते सांगत असत की श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगात तेच कल्की अवतार धारण करणार आहेत. साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगात 4,32,000 वर्षे आहेत. परंतु सात साधू वेदांतप्रमाणे कलियुगात 5000 वर्षाचा काळ लोटल्यावर सामान्य प्रलय होऊन सत्ययुगाची स्थापना होईल. या संबंधात ब्राह्मणाने सांगितलेली माहिती श्रेष्ठाने सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती. श्वासाचा आयुष्याशी संबंध. कलियुगामध्ये कलीची अत्यंत दशा 5000 वर्षात संपते. त्यानंतर थोडा काळ संधिकाळ असतो. त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतर्दशा प्रारब्ध होते. कलियुगात एकूण 4,32,000 वर्षाचा काळ असला तरी अंतर्दशा, सूक्ष्मदशा, द्विदशा इत्यादी असतात. हा योग शास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे. ब्रह्मदेवाने प्रत्येकाला 120 वर्षे आयुष्यमान दिले आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती 120 वर्ष जगेल असे नाही. 120 वर्षात किती श्वास प्रवास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकतो तेवढे श्वास प्रवास दिले आहेत. मन चंचल असणारे, रागी स्वभावाचे, घाईघाईघाईने धावणारे, सदैव दुःखात अथवा उदास असणारे, दुष्टपणाने वागणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात. सर्वात कमी श्वास प्रवास घेऊन कासव 300 वर्ष जगतो.
अत्यंत चंचल स्वभावाचे माकड अल्पकाळ जिवंत राहते. श्वास प्रवास घेताना आपली सर्व इंद्रिय चांगल्या अवस्थेत असावयास हवी. योगीजन वायूचे कुंभक करून श्वास शरीराच्या आतील भागात शिरवत राहीत असे. तसे करतात. त्यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घकाळापर्यंत जिवंत राहतात. मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणामकारकपणे बदलतात. श्रीपाद चरित्र अमृताच्या पारायणाचे फळ 10 वर्षापूर्वी असलेले शरीर आता सारखे नसते. जुन्या जीवाणूच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात. नवीन शरीर भाग जन्मतो. त्याप्रमाणे प्राणशक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते. रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते. त्याचप्रमाणे मानसिक शक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जुने भाव बदलून नष्ट होऊन नवीन भाव निर्माण होतात. नवीन जन्मलेल्या मानसिक गोष्टींमध्ये दैवी शक्ती, दैवी कृपा प्राप्त करण्याचे सामर्थ्य असते. त्याद्वारे मन, प्राण आणि शरीर शुद्ध होऊ लागते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरामध्ये सिद्धशक्ती, योगशक्ती अंतर्निहित असते. असे ग्रंथ मानसिक रीतीने, वाचक रीतीने अथवा मानसवाचिक दोन्हीमध्ये समन्वय होऊन पठण केल्याने श्रीपाद प्रभूंचे दिव्य मानस चैतन्य आकर्षित होते. ग्रंथाचे पारायण करणाऱ्या भक्तांचे शरीर, मानसिक प्राण, रुग्णबाधा, कष्ट यासंबंधित समस्त स्पंदने श्रीपाद प्रभूंच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. श्रीपाद प्रभूंच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. तेथे ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहपूरित स्पंदनाच्या रूपाने साधकाकडे परत येतात. अशा परिस्थितीमध्ये साधकाला इहपर सुखाची प्राप्ती होते. सत्पुरुषांना अन्नदान केल्याचे फळ ग्रंथाचे पारायण केल्यावर कमीत कमी 11 सत्पुरुषांना जेवू घालावे अथवा त्यांच्या खर्चाएवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी. सत्पुरुषांना भोजन दिल्याने साधकाला आयुष्य लाभते. त्याला अजून थोड्या काळापर्यंत पुरणारे अन्नधान्य अव्यक्त रूपात उद्भवते. एवढेच नाही तर सत्पुरुष संतुष्ट झाल्यावर शांती, पुष्टी, तृप्ती, ऐश्वर्य इत्यादींच्या संबंधातील भोग योगाच्या स्पंदनाचा अव्यक्तपणे उदय होतो.
कालांतराने अव्यक्त अवस्थेतील बीजे व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षामध्ये विराजित होतात. वनवासात असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्वास महर्षी आणि त्यांच्या 10,000 शिष्यांना पोटभर जेवण दिले. श्रीगुरूंना श्रद्धा भावाने समर्पित होऊन समस्त व्यक्तातील बीज रूपात असणारे कालांतराने व्यक्त स्थितीत साधकाला हवे असलेले समस्त भोगभाग्य प्रसाद रूपाने प्राप्त होतात. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात विद्याग्रहण करण्यासाठी राहिले असताना श्रीकृष्ण आणि सुदामा एकदा दर्भ तोडून आणण्यासाठी वनात गेले. श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून ते थोडा वेळ ते निद्रिस्त झाले. सुदामाला भूक लागली होती. गुरुमातेने दोघांसाठी थोडे पोहे दिले होते. ते तो कृष्णास न सांगता एकटाच खाऊ लागला. झोपेचे सोंग घेतलेले झोपेतून उठल्याप्रमाणे आव आणून म्हणाले, सुदामा, भूक लागली आहे. घरून येताना गुरुमाऊलीने मुलांना भूक लागेल म्हणून काहीतरी खायला दिले का? सुदामाने नाही म्हटले. श्रीकृष्ण सुदामाला म्हणाले, तू काहीतरी खात असल्यासारखे वाटते मला. सुदामा म्हणाला, मी विष्णू सहस्त्रनाम म्हणतो आहे. श्रीकृष्ण म्हणाले, ओ हो, असे काय? मला एक स्वप्न पडले की आपण दोघांसाठी गुरुमाऊलीने पोहे दिले, ते तू मला न देता एकटाच खात आहेस. तेवढ्यात सुदामा म्हणाला, श्रीकृष्ण, थकला आहेस ना, त्यातून दुपारची वेळ, यावेळी पडलेले स्वप्नांचे काही फळ नसते असे शास्त्र सांगते. श्रीकृष्ण स्मितहास्य करून गप्प राहिले. कालांतराने सुदामा गरीब होऊन अत्यंत भाग्यहीन झाला. त्यानं आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले, परंतु काही विशेष फायदा झाला नाही. शेवटी श्रीकृष्णाचा अनुग्रह झाला. त्याने सुदामाने आणलेले पोहे खाल्ले आणि त्याला विशेष असे राज्य वैभवाचा प्रसाद दिला. श्रीकृष्णाने सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून थोडा वेळ विश्रांती घेतली होती. त्याची परतफेड म्हणून सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या पायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले. कर्मसूत्र किती गूढतेने कार्य करते ते प्रभूने याद्वारे सूचित केले आहे. मल्लयुद्धात प्रावीण्य असणाऱ्याचे गर्भहरण. श्रीपाद प्रभू 4 वर्षाचे असताना पीठिकापुरममध्ये मल्ल्या देशातील एक मल्ल आला. त्याचे नाव कुलशेखर असे होते. तो सप्तगिरी बालाजीचा भक्त होता. प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन पिटिकापुरमला आला. पिटिकापुरममधल्या मल्लयोद्ध्यांना आपण कुलशेखरकडून मार खाऊन अपमानित होणार असे निश्चित वाटत होते. त्या मल्लांपैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूंवर दृढ विश्वास होता. तेच आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावाने ते श्रीपाद प्रभूंकडे गेले आणि शरणागती मागितली. श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभयवचन दिले. पिटिकापुरममध्ये एक कुबडा युवक होता. तो 8 ठिकाणी वाकला होता व अशक्तसुद्धा होता. तो काही काम करू शकत नव्हता. तरी त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन ठेवून घेतले होते. तो श्रीपादांचा भक्त होता व सतत त्याची आपली विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करीत असे. त्यावर श्रीपाद प्रभू ते युवकास भीमास म्हणाले होते, योग्य वेळ येताच मी तुझे काम करील. श्रीपाद त्या मल्लाला म्हणाले, आपला भीम आहे ना? कुलशेखरासमोर जाण्यास तो योग्य आहे. भीमासारखे आपल्या पाठीशी असताना आपणास काय भय? भीमाची श्रीपाद प्रभूंवर अढळ श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे भीम आणि कुलशेखराचे मल्लयुद्ध सुरू झाले. अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यास जमा झाले. कुकडेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू होते. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर बलवान होत होते. तो ज्या ज्या ठिकाणी भीमास मारीत होता त्या ठिकाणी तितक्याच जोरात त्याला मार लागत होता. कुलशेखर थकला. भीमाचे कुबड जाऊन तो बलवान झाला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर 108 मर्मस्थाने असतात. या सर्वांचे ज्ञान तुला आहे. भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे. मीच त्याचा रक्षक आहे हे ज्ञान त्याला आहे. तू अहंकाराने फुगला आहेस. आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतो आहे. तुला अन्न वस्त्राला कमी पडणार नाही. तुझ्या शरीरातील प्राणशक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान झाला आहे. तिरुपतीला असणारा मीच आहे. कुलशेखराला क्षणभर श्रीपादांनी व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. श्रीपादांच्या लीला अचित्त आहेत. त्यांची करुणा प्राप्त करणे हाच आपल्यासाठी एक मार्ग आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. हा अध्याय समाप्त झाला. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येक भक्तावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. हा अध्याय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. श्रीपादराज शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. Shri Swami Samarth.